माझी एक चूक मला खूप महागात पडली. काल काय झालं, माझ्या फोनमधला स्पेस मी कमी करत होते, कारण काय झालेलं, खूप जास्त व्हिडिओ शूट केले गावाकडे गेल्यानंतर आणि मोबाईल पूर्णच भरला. तर म्हटलं चला काही काही डिलीट करूया. बघता बघता चुकून माझ्याकडून ना माझा आजचा हा जो व्लॉग होता ना तो पूर्णपणे डिलीट झाला आणि फक्त आता तीन मिनिटाचाच व्हिडिओ उरला. त्यात आणि मला पुणे ते संभाजीनगर प्रवास करायचा होता. तुम्ही पाऊस बघू शकताय किती तुफान, आणि अजून पूर्णपणे पावसाळा सुरू व्हायचा आहे आणि आत्तापासून ही परिस्थिती म्हटल्यानंतर कसं. त्यात आणि दोन मुलांना घेऊन पावसात प्रवास करायचा म्हणजे हा अनुभव खूपच वेगळा आणि ॲक्च्युली किचकट पण आहे खरं सांगायचं म्हटलं तर. खरं तर आता बाहेर बघा इतकं वातावरण गार आहे आणि आतमध्ये ना सफोकेटेड फील होत होतं. ए सी लावली की थंडी, ए सी बंद केली की गरमी, काहीच कळत नव्हतं. बघता बघता साडेचारला शिवाजीनगर बसस्टँडला पोहोचले ते खरं, पण आम्हाला बस मात्र मिळाली साडेसहाची आणि इतकी गर्दी होती ना काय सांगू. नशिबाने मला सीट कशी तशी मिळाली, तर आम्ही बसलो फायनली. आणि काय आहे ना, आमच्या तिघांचं तिकीट काढलं मी. ॲक्च्युली शिवचरणचं देत नव्हते, ते म्हणे की खूप लोकं पाठीमागं वेटिंगला आहे. तर मी सांगितलं मला बॅक पेनचा इश्यू आहे, मी माझ्या मुलाला मांडीवर घेऊ शकत नाही, म्हणून मग मी त्याच्यासाठी पण सीट बुक केली. खरं तर मी गेल्या एक एक दीड वर्षापासून मी शिवचरणसाठी सेपरेट सीट बुक बुक करते, कारण ना एक तर एवढा मोठा प्रवास असतो आणि त्यात आणि पोरांना घेऊन मांडीवर मला नाहीच जमत आहे. मी एकतर एकटी प्रवास करते, त्यात आणि इतकं जर कन्व्हिनियंट नसेल तर काय अर्थ त्याला. तर फायनली बघता बघता स शिवाजीनगरवरून बस निघालेली आहे आणि आनंद आहे कारण की मी माझ्या एका अशा प्रिय गोष्टीला भेटायला चालली आहे. प्रिय म्हणजे मम्मी पप्पा किंवा राहुल असं नाही, सॉरी पप्पा तर आता नाही आहे, पण एक अशी गोष्ट वस्तू आहे ती जी जिला मी खूप लवकर भेटणार आणि I am really excited to share with you guys की ती गोष्ट काय आहे म्हणून. उद्याच्या ब्लॉगमध्ये तसं तुम्हाला कळेलच. तर बघता बघता वैशू जरा रुसली होती माझ्यावर आणि ती रडायला लागली, कारण ती एकटी बसली होती सीटवर. आणि एका ठिकाणी बस थांबली होती, तिथे मग मी काय केलं, दाल खिचडी ऑर्डर केली आणि घरून पनीरची भाजी आणि पुरी पोरांसाठी घेतली होती. फायनली कसा कसा हा प्रवास झाला तर खरं रात्रीचे एक ते दीड वाजले होते. आम्ही बाबा पेट्रोल पंपजवळ उतरलो आणि माझ्या भावाने नेहमीप्रमाणे यायला दहा ते पंधरा मिनटं उशीर केला आणि मला इतकं इरिटेट होत होतं ना, इरिटेट होत होतं ना सॉरी, की काय सांगू तुम्हाला. आणि बघता बघता तो आला खरं, पण त्याला बघून शिवचरण इतका एक्सायटेड झाला की नंतर मला जे काही थकवा झाला होता मी सगळं विसरून गेले आणि मला खूप भारी वाटलं की लांब जरी असला भाऊ तर मुलं प प्रत्येक वेळा भेटल्यानंतर त्याला ओळख दाखवतात आणि ह्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काय आहे. रात्रीचे दीड वाजले, भूक प्रचंड लागलेली आहे, कारण दाल खिचडी जरी खाल्ली असेल तरी मी अख्खा प्रवास जागून काढला आहे. त्यामुळे मम्मीला म्हटलं होतं की मम्मी माझ्यासाठी वरण भात करून ठेव, आणि इतकं छान शूट केलं होतं ना काय सांगू तुम्हाला. ते घरी जाईपर्यंत सगळं शूटच डिलीट झालं. आणि काय झालं ना, व्लॉगिंगकडे थोडं दुर्लक्ष झाल्यामुळे ना पटकन लक्षात येत नाही की कोणता फुटेज आपण पोस्ट केला आणि कोणता नाही. तर बाहेर पाऊस नव्हता म्हणून शिवचरण बाईकवर गेला आणि मी आणि वैष्णवी ऑटोमध्ये गेलो आहे. तर एक मात्र खरं आहे की संभाजीनगरला तुम्ही अहोरात्र या, बसेस ऑटो अवेलेबल असतात घरी जाण्यासाठी, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. तर मी फायनली मम्मीकडे पोहोचले होते आणि रात्रीचा सगळा डिलीट झालेला आहे व्हिडिओ. आणि हीच ती गोष्ट आहे, हेच आहे ते म्हणजे आपलं सिल्वर प्ले बटन फायनली, ज्याचा ऑलरेडी आपण अनबॉक्सिंग व्हिडिओ शेअर केला होता, पण हे काही गोष्टी शेअर करायच्या राहून गेल्या होत्या. म्हणजे मी हा मुमेंट आहे ना तेव्हा कॅप्चर केला होता जेव्हा मी सिल्वर प्ले बटन पहिल्यांदा बघत होते. तर खूप सुंदर सुंदर व्लॉग्स आहेत ह्याच्यानंतरचे, उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला विसरू नका. चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.